व्हिडिओमध्ये तुम्हाला जो तार दिसतोय या तारेमुळे 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या तारेमुळे 5 जणांचा बळी कसा जाऊ शकतो, तर त्याचं झालं असं, तुम्ही माझ्या मागे जे मक्याचं शेत पाहताय या मक्याच्या शेतात वन्य प्राणी घुसू नये म्हणून शेतकऱ्याने या तारेत विजेचा प्रवाह सोडलेला होता आणि त्या विजेचा शॉक लागल्यामुळे 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील वरखेडी गावात आज सकाळी घडली आणि या घटनेमध्ये विकास पावरा, त्यांची पत्नी सुमन पावरा, 2 मुलं आणि सासू अशा 5 जणांचा मृत्यू झालाय. सकाळी ही घटना ज्यावेळेस उजेडात आली त्यामुळे संपूर्ण जळगाव जिल्हा हादरेल अशी ही घटना होती. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या दुर्दैवी घटनेमध्ये विकास पावरा यांची 1.5 ते 2 वर्षांची दुर्गा नावाची जी चिमुकली आहे ती आश्चर्यकारकरित्या बचावलेली आहे. ज्यावेळेस ही घटना समोर आली त्यावेळेस वरखेडीच्या ग्रामस्थांनी या घटनास्थळी धाव घेतली आणि त्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. एरंडोल पोलीस या ठिकाणी दाखल झाले, पोलिसांनी पंचनामा केला. त्यानंतर 5ही जणांचे मृतदेह जे आहेत ते जळगावच्या जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेले आहे. या घटनेमध्ये ज्यांचा मृत्यू झाला ते विकास पावरा हे मूळचे मध्य प्रदेशातले आहेत. त्यांचं जे कुटुंब आहे ते गेल्या अनेक वर्षांपासून पाचोरा तालुक्यातल्या आंबेवडगाव परिसरामध्ये शेतीची मोलमजुरीची कामं करत होतं. आता नव्या कामाच्या शोधासाठी ते वरखेडी या परिसरामध्ये आलेले होते आणि हे पावरा कुटुंब आज सकाळीच या ठिकाणी दाखल झालेलं होतं, परंतु त्यांना या ठिकाणी असलेल्या विजेच्या तारांची माहिती नव्हती. कदाचित त्यामुळे नजर चुकीने त्यांचा त्या तारांना स्पर्श झाला असावा आणि त्यातून ही दुर्दैवी घटना घडल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. या शेतकऱ्याने वन्य प्राण्यांपासून बचाव व्हावा म्हणून या ठिकाणी ही विजेच्या तारांची व्यवस्था केलेली होती, परंतु प्रथमदर्शनी असं दिसतंय की ही सगळी जी त्यांनी या ठिकाणी तारांची मांडणी केलेली होती ती नियमबाह्यरित्या केल्याचंच या ठिकाणी दिसतंय. कारण वन्य प्राण्यांपासून शेती पिकांचं नुकसान होऊ नये म्हणून अनेक नामवंत कंपन्यांनी आता झटका मशीन्स तारेचे आणलेले आहेत. परंतु आता दृश्यांमध्ये तुम्ही जो तार पाहिला हा सेंटरिंग कामासाठी वापरला जाणारा तार आहे आणि त्याच्यामध्ये विजेचा प्रवाह सोडण्यात आलेला होता, त्यामुळे या 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू या ठिकाणी झालाय. आणि हा जो परिसर आहे वरखेडी हे जे गाव आहे हे पद्मालय डोंगर रांगांच्या बाजूला वसलेलं गाव आहे. त्यामुळे या परिसरामध्ये नेहमी बिबट्या, रानडुक्कर अशा वन्य प्राण्यांचा वावर असतो. रानडुकरांमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं आणि ते होऊ नये म्हणून शेतकरी अनेक जुगाडू उपाय जे आहेत ते करत असतात. आणि ज्या शेतामध्ये ही घटना घडलेली आहे या शेतकऱ्याने असाच उपाय जो केलेला होता तो या आदिवासी पावरा कुटुंबाच्या जीवावर बेतलेला आहे. पंचनामा या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी मृतदेह देखील जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये हलवण्यात आलेले आहेत. आता पोलीस या साऱ्या घटनेचा तपास करताय की नेमकी घटना कशी झाली. प्रथमदर्शनी घटनास्थळी जे काही पोलिसांना पुरावे मिळालेले आहेत. त्यानुसार विजेचा शॉक लागल्यामुळेच या पाचही जणांचा मृत्यू झाल्याचं या ठिकाणी स्पष्ट होतंय. परंतु पोलिसांनी दिलेली माहिती अशी आहे की प्रथमदर्शनी आता या साऱ्या प्रकरणामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद केली जाईल. त्यानंतर शेतकऱ्याचा हलगर्जीपणा जर या घटनेमध्ये समोर आला तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील या ठिकाणी दाखल केला जाऊ शकतो अशी पोलिसांची माहिती आहे.
क्या नाम था उनका? विकास पुराना?
पुराना विकास रामलाल. हमारे में जात का बोलते तो सोलंकी जात है, पक्की सूजी जात.
हाँ, और आप कहाँ पे के हो?
हम अभी बड़े आम्बे वडगांव के हैं.
वडगाव, तालुका पाचोरा.
आम्बे वडगांव, हाँ.
और कहाँ से थे आप प्रॉपर?
अभी ये यहाँ पाचुरे में था ये अभी.
पाचोरा में था.
हाँ, पाचुरे में से आज समझ 3 दिन हुआ है वो गायब हुआ था.
हाँ, ओके.
तो वहाँ से अभी घटना हुई अपनी.
हाँ, उनके साथ में कौन कौन था अभी ये जो?
उनके साथ में मैं वो दोनों जन है और उसकी सास और बच्चे हैं उसके.
हाँ, सास बच्चे.
हाँ, तो हम रहने वाले हैं अभी बुरहानपुर जिले के.
ओके. हाँ, बुरहानपुर जिले में गाँव.
हाँ, तहसील अपना खकनार है.
हाँ, और कितने सालों से इधर थे?
हाँ, बहुत साल हो गए. चुप. वो सरनी हमारा गाँव है.
एरंडोल पोलीस स्टेशन हद्दीत वरखेडी म्हणून गाव आहे आणि त्याच्या शेतशिवारामध्ये त्याच्यामध्ये 5 मृतदेह मिळाले. त्याच्यामध्ये 2 महिला आहेत, 2 बालक आहेत आणि 1 पुरुष आहे. तर इथे शेतामध्ये सकाळी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही शेतात आलो. तर प्रथम दर्शनी काहीतरी शॉक लागून मृत्यू झाला असावा असं एक प्राथमिक कारण दिसून येते, परंतु अजून त्याच्यावर काही 100% खात्री देता येत नाही. PM नंतर अधिकृत कारण कळू शकेल त्याच्यामध्ये.
सर, एक बालक देखील या ठिकाणी 2 वर्षाचं बचावलेलं आहे. काय त्याची प्रकृती कशी आहे आणि अत्यवस्थ होतं की कसं होतं काय?
बालक प्रकृती व्यवस्थित आहे. बालकाला ताब्यात घेऊन पुढील बालकल्याण समितीच्या समक्ष हजर करून त्याच्यात पुढील जे कायदेशीर कारवाई ती करण्यात येईल.
या साऱ्या घटनेसंदर्भात आता पोलीस तपास करतायत, त्यात काय काय बाबी पुढे येतात ते पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मी प्रशांत बदाने, Lokmat.com, Jalgaon.